नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी व्हिडिओ करायला घेतलेला आहे आणि आमच्या एरियामध्ये आज 5 दिवसाचा गणपती बाप्पा जायला निघालेले आहेत. त्याचा बाहेर बेंजूचा आवाज येतो आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. मी इथे गॅलरीमधून गणपती बाप्पाचीच वाट पाहत उभी राहिलेली आहे, कारण आमच्या इथूनच गणपती बाप्पा जातात आणि त्यासाठी मी इथे थांबलेली आहे. लांबूनच बेंजोचा आवाज येतो आहे, म्हणजे आत्ता ते मंडपातून गणपती बाप्पा निघाले असतील. आणि विनंती जरा थोडीशी, म्हणजे माझी सून आणि पप्पू विहाला घेऊन बाहेर फेरफटका मारायला गेलेले आहेत, लाईटी लागलेल्या आहेत. आणि जाताना मला थोडंसं मी म्हटलं मी नुसतं रिकामी बसून काय करू, मग इथे तिने कुकरमध्ये तांदूळ वगैरे धुवून ठेवलेले आहेत, मीठ वगैरे टाकलेलं आहे. मला फक्त गॅस पेटवायचा आहे आणि डाळ पण कुकरमध्ये शिजवून गेलेली आहे. आणि आज भाजीला पप्पूनी हे कुठली मच्छी आणलेली आहे, ती मच्छी मला साफ करायची आहे. एका एका हाताने मी चांगली साफ करून घेणार आहे. परत मला इथे डबे खोलता येत नाही, मग त्यासाठी हे डब्यांची झाकणं अशी ओपन करून सगळ्या तिच्याकडून घेतलेली आहेत. अशी ओपन कर म्हणला, म्हणजे हा जो हात आहे माझा, ह्या हाताला मला जास्त जोर लावता येत नाही, त्याच्यामुळे मी झाकणं तिच्याकडून ओपन करून घेतलेली आहेत. पण मी ह्या हातामध्ये मोबाईल धरू शकत नाही, त्याच्यामुळे मी आता लायटर जर लावला शेगडीला, शेगडी पेटवायचं जर ठरलं तर मी ते तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणून आधी मी लायटर लावून घेते, गॅस पेटवून घेते आणि पुन्हा तुम्हाला दाखवते. तर इथे मी गॅस पेटवून घेतला आहे, तो तुम्हाला दाखवते. आणि आता भाताच्या 3 शिट्ट्या होतील, म्हणजे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या भाताच्या की तो कुकर मी म्हणजे गॅस बंद करून घेणार आहे. आता मी मच्छी धुवायला घेतलेली आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते आणि मग नंतर पूर्ण धुवून झाल्यानंतर पुन्हा दाखवते. कुकरची दुसरी शिट्टी झालेली आहे, म्हणजे भात ठेवलेला आहे, त्याची दुसरी शिट्टी झाली. आणखीन एक शिट्टी झाल्यानंतर मी त्याच्या खालचा गॅस बंद करून घेणार आहे. आणि मच्छी मी अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हलव्याचा मासा इथे आणलेला आहे आणि आता ह्याच्या फ्राय करायचे आहे, तर त्याच्यासाठी मी मसाले लागणार आहेत ते सगळे आता काढून घेते. या हाताचा मी फक्त सपोर्ट घेत असते आणि सगळी कामं उजव्या हाताने, कारण मला या हातात अजून वजन वगैरे अजिबात वजन घ्यायचंच नाही असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. पण थोडी थोडी हालचाल करायला काय हरकत नाही, म्हणून मी हे सगळं आता करायला घेतलेलं आहे. तर आता ही तिसरी शिट्टी पण झालेली आहे आणि मी याच्या खालचा गॅस आता बंद करून घेते आणि याला मसाले लावून घेते. इकडे गॅस मी बंद करून घेतला आणि इथे मच्छीवर मी मीठ, लाल तिखट आणि हळद टाकून घेतलेले आहे, कारण रवा लावून शक्यतो आमच्या घरामध्ये कोणाला आवडत नाही आणि मला पण जास्त आवडत नाही, म्हणून फक्त मसाल्यावर अशा प्रकारे आता मिक्स करून घेते. आणि इथे जे त्या माशाचे जे डोके होते ना ते थोडंसं असं सुक्कं करणारे ओलं ओलं, ते मी इथे कढईमध्ये काढून घेतलेले आहेत. त्याला मीठ मसाला अगदी मस्त चोळून घेते. तर या मच्छीच्या तुकड्यांना मी मीठ, हळद आणि लाल तिखट हे अगदी प्रमाणामध्ये म्हणजे मला चवीनुसार मी सगळं लावून घेतलेलं आहे आणि आता ते मी तळून घेते. तर तळताना डायरेक्ट तळतानाच दाखवते. तर मच्छी तळताना मी नेहमी लसणाचा वापर करते, कारण लसूण आपण तेलामध्ये टाकलं ना तर मच्छीचा थोडासा वशटपणा कमी होतो. आणि सोललेला लसूण नव्हता तर मी इथे वरवंट्याने असा ठेचून घेतलेला आहे आणि आता याच्यावरची सालं काढते. आणि तिथे गॅस पेटवून गॅसवर हा मच्छी तळायचा तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता एक एक करून या मच्छीच्या सगळ्या तुकड्या मी त्याच्यामध्ये सोडते. पण जसे जसे गणपती बाप्पा जवळ यायला लागलेत तसा बेंजूचा आवाज खूप मोठा होतोय, तर व्हिडिओमध्ये हा बेंजूचा आवाज येतोय, तर प्लीज जरा समजून घ्या. अशा प्रकारे मी सगळ्या मच्छीच्या तुकड्या तव्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि गॅस अगदी कमी ठेवलेला आहे. पण आता बेंजूचा आवाज जास्तच येतोय, त्याच्यामुळे मी माझं बोलणं कमी करणार आहे. डाळीला फोडणी द्यायची आहे म्हणून त्यासाठी पण मी लसूण असा ठेचून घेतलेला आहे, आणखीन त्याला बारीक ठेचून घ्यायचा आहे. ते आपली मच्छी चांगली फ्राय होते. आणि गणपती बाप्पा जसे येतील ना खिडकीच्या समोर तर मी तुम्हाला ते देखील दर्शन करून देणार आहे या व्हिडिओमधून. गणपती बाप्पा अगदी जवळ यायला लागले आहेत आणि खाली सगळ्या आमच्या एरियातली लोकं पण जमा झालेली आहेत आणि त्या मिरवणुकीची लोकं देखील खाली आलेली आहेत. आणि खूप दिवसांनी किचनमध्ये आलेली आहे, तर माझ्या चेहऱ्यावर इतका घाम आलेला आहे, बापरे, घामाघूम झालेली आहे मी. तर इथे गणपती बाप्पा आलेले आहेत, पण बेंजोच्या आवाजामुळे मी बोलू शकत नाही, पण तुम्ही समजून घ्या.
गणपती बाप्पा आलेले आहेत. 5 दिवस आमच्या एरियात इतका उत्साह होता आणि आज गणपती बाप्पा चाललेले आहेत. तर गणपती बाप्पा अजून एरियातच आहेत, पण बेंजो बंद झाला म्हणून मी पटकन तुम्हाला दाखवते. इथे कुकरमध्ये डाळ अगदी थंड झालेली, ती मी फोडून घेतली आणि आता वरून त्याला फोडणी देणार आहे. आणि ते जे हलव्या माशाचे डोके आणि थोडे शेपट्या होत्या त्याचं मी थोडंसं असं वेगळं सुक्कं करायला घेतलेलं आहे, ते मी कालवून ठेवलेलं आहे. आता याची फोडणीची तयारी करते वरणाची. अजून मुलं काय आलेली नाही आहेत आणि खूप वेळ झाला मी हात असा बाहेरच ठेवला होता आणि इतका वेळ मी हात बाहेर ठेवू शकत नाही. डॉक्टरांनी जास्तीत जास्त अर्धा तास बाहेर ठेवायला सांगितलेलं आहे, म्हणून मी पटकन येऊन ही बॅग लावली, कारण 1-1.25 तास तरी माझा हात बाहेरच होता आणि बॅग लावलेली आणि हाताला खूप आत्ता ठणक लागलेला आहे. मी जरा आज जास्तच आगाऊपणा केलेला आहे आणि आता पुन्हा जाते किचनमध्ये, कारण मला वरणाला फोडणी द्यायची आहे. आणि हे सगळं करताना मला इतका आनंद होतो ना, जसं काय मी हे सगळं नव्यानेच करते आणि मला तुम्हाला हे दाखवावंसं वाटतं, कारण माझा यूट्यूब चॅनल खूप मागे पडलेला आता. खूप म्हणजे वॉच टाईम जवळजवळ मी गाठलंच होतं आणि सबस्क्रायबर तर माझे पूर्ण झालेले आहेत, जे लागतात मॉनिटाईजला तेवढे माझे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि वॉच टायमाच्या अगदी जवळ गेली होती, पण हा असा प्रकार घडल्यामुळे पुन्हा मी मागे आलेली आहे. पण आता नव्याने मी परतच सुरुवात करणार आहे, कारण माझ्यामध्ये खूप जिद्द आहे आणि मी जिद्दीने पुन्हा उभी राहणार आहे. तर आता हे सगळं नंतर परत बोलूयात, पण आता मी वरण ठेवलेलं आहे गॅसवर आणि त्याला वरून फोडणी देणार आहे. तर चला आता वरणाची फोडणी देऊन घेते. आणि गणपती बाप्पा इथून गेले ना तर खूप बेंजोचा आवाज येत होता, त्याच्यामुळे मधले काही व्हिडिओ आहेत ना ते बेंजोच्या आवाजामध्येच केलेले आहेत, तर प्लीज तुम्ही समजून घ्या. तर आता परत जाऊया किचनमध्ये. तर अशा प्रकारे मी हात आता पुन्हा बॅगेमध्ये टाकलेला आहे आणि थेरपीच्या डॉक्टरांनी सांगितलं आहे की जास्त नाही पण अर्धा तास फक्त तुम्ही हात असा ओपन करू शकता. तर त्या पद्धतीने आता माझ्या थेरपीला मी पण चांगला त्यांना रिस्पॉन्स देते आणि वेदना आता होतात पण आता सहन करायला शिकलेली आहे वेदना, कारण ह्या सगळ्यातनं मला ना लवकर बाहेर पडायचं आहे. 3 महिन्याचा काळ फक्त एक हात आणि फक्त पलंगावर बसणं हे माझ्यासाठी खूप, हा प्रसंग इतका कठीण होता आणि ते दिवस देखील इतके कठीण होते. आणि जसं जसं एक एक स्टेप मी पुढे जाते ना त्याचा मला खूप आनंद होतो. असं वाटतं रोज तुमच्याशी बोलावं, पण रोज तसा व्हिडिओ करायला भेटत नाही. तर बोलली आता जरा पिशवी लावायला आलेली, इथे पंख्याखाली बसली. आणि आता चला पुन्हा आपण किचनमध्ये जाऊया. माझ्या गणपती बाप्पा एरियामध्येच आहेत पण बेंजो बंद केलेला आहे त्यांनी. थोडेसे मच्छीचे ते डोके टाकलेले 2-3 आणि शेपट्या ते होत आलेले. डाळ फोडून घेतली आणि आता वरून त्याला फोडणी देते. तर लसूण मी सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर काढून ठेवली, आता कढीपत्ता टॅमॅटो पाहते. तर मला असं वाटतं मी डाळीला फोडणी नाही देऊ शकत, कारण का टॅमॅटो वगैरे कापायला जमत नाही. आणि मग ते विनंती आता येईलच तेवढ्यात ती करेल. तोपर्यंत ही माझी भाजी झालेली आहे. मी आता याच्या खालचा गॅस पूर्ण बंद करून घेते आणि नंतर मग डाळीची फोडणी विनंती आल्यानंतर करेल. तर या कुकरमध्ये भात झालेला आहे. डाळीखालचा गॅस मी बंद केला, नंतर फोडणी देता येईल. इथे थोडंसं मच्छीचे डोके आणि शेपट्यांचं सुक्कं केलेलं आहे आणि इथे मच्छी फ्राय पण करून झालेली आहे. डाळीची फोडणी झाली की लगेच मी जेवून घेणार आहे, कारण मला खूप भूक लागलेली आहे. मी डाळीला फोडणी दिलीच नव्हती, पण विनंती माझी सून जेव्हा बाहेरून आली तेव्हा तिने पटकन डाळीला फोडणी दिली आणि लगेचच डाळीला फोडणी दिल्यानंतर माझ्या पुढ्यात जेवणाचं ताट आणून ठेवलेलं आहे. आणि मी आजारी असताना जवळजवळ 2 ते 2.5 महिने फक्त भाकरी आणि चपातीच खाल्ले, त्याच्यामुळे मला भाकरी चपाती आत्ता बिलकुल आवडत नाही, मला फक्त भातच आवडतो. आणि मला खूप भूक लागलेली आहे. मी व्हिडिओ करतानाच तुम्हाला सांगितलेलं की मला खूप भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे तिने अजिबात हायगाय न करता माझ्या पुढ्यात हे ताट आणून ठेवलेलं आहे. छान असं आता मी जेवणार आहे. आणि खूप दिवसांनी स्वयंपाक केलेला आहे. मध्यंतरी चहा वगैरे केला होता, एकदा तिखट डाळ केली होती आणि आता जरासा हात मोकळा होतो आहे, त्याच्यामुळे हे सगळं करावंसं वाटलं आणि तुम्हाला देखील दाखवावंसं वाटलं, कारण हे सगळं करताना मला खूप आनंद होतो. असं वाटतं मी हे सगळं नव्याने करते. व्हिडिओ जर आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांनी जेवायला या. धन्यवाद.